लॉरेन्स बिश्नोई टोळीच्या सदस्याला यवतमाळ पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. भूपेंद्र सिंग उर्फ रघु उर्फ भिंडा असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव असून तो जालंधर येथील रहिवासी आहे. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कारवाई करत भूपेंद्रला अटक करण्यात आली. यवतमाळला भूपेंद्र सिंग 2 वर्षापासून लपून बसला होता. तो राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्यात खून करून 2 वर्षापासून फरार झाला होता. त्याची माहिती देणाऱ्यास 25,000चे बक्षीस पोलिसांकडून जाहीर करण्यात आले होते.
यवतमाळ जिल्हा पोलीस तर्फे पत्रकार परिषदेसाठी स्वागत आहे. कारवाई पोलीसने केलेला आहे. आपण एक लॉरेन्स बिश्नोई गँगचे एक मेंबर आहे, त्याचे नाव भूपेंदर सिंग म्हणून आहे. ते पंजाबचे आहे. यवतमाळ शहरमध्ये ते गेल्या 2 वर्षापासून राहत होता. त्यांना आज सकाळी आपण 5 वाजता LCBच्या टीमने अप्रहेंड केलेलं आहे आणि अप्रहेंड केल्यानंतर तेव्हा थोडा झटपट झालेला आहे. तो विरोध केला होता. आपल्याला गोपनीय माहिती होतं की हे पक्का गँग मेंबर आहे म्हणून त्यांना उचलून आपण फिर आणला होता. प्रॉपरली त्यांना सकाळीपासून आपण विचारपूस केला, ते पूर्ण कबूल केला. ते म्हणजे पंजाबला जलंधरला जेलमध्ये असताना त्यांना एक बिन्नी गुजर म्हणून एक मोठा गँग लीडर आहे आणि तो लॉरेन्स बिश्नोईसाठी काम करतात. हे दोन गँग लीडर्स आहे, त्यांच्यासोबत त्यांना ओळख झालेली आहे आणि हे त्यांच्यासोबत काम करत आहे. यांच्या हिस्ट्री आपण पाहिले तरी जो भूपेंदर सिंग आता आपण ज्यांना पकडले त्यांच्या विरुद्ध टोटल 17 गुन्हा दाखल आहे. टोटल गुन्हे 16 गुन्हे पंजाबला आहे आणि एक गुन्हे आपला राजस्थानला आहे. आता या आरोपीच्या विरुद्ध सर्व पूर्ण सिरियस ऑफेन्सेस आहे, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर आणि मर्डर सारखे आहे. याच्यामध्ये दोन मर्डरचा गुन्हा आहे, लेटेस्ट गुन्हा आहे त्यांच्या विरुद्ध 2023 मध्ये ते राजस्थानला बारमेर जिल्ह्याला मर्डर करून तो तिथून पळून घेऊन आपला जिल्ह्याला आलेला आहे. आणि ते त्यांना आता आपण ऑलरेडी जेव्हा आपल्याला माहिती मिळेल तेव्हा आपण बाडमेर जिल्ह्याच्या SP सोबत माझं बोलणं झालं, त्यांना कळवलेलं आहे. त्यांच्या टीम पण आपल्याकडे आलेल्या आहे, त्यांना हँडओव्हर करणार आहे. आणि त्याच्यासोबत जेव्हा आपल्याला हे माहिती मिळालं, मी टोटल पंजाबच्या पोलीसमध्ये होशियारपूर जिल्ह्याच्या SP, Jalandhar CP आणि जलंधर ग्रामीण SP आणि जलंधरला जो आपला अँटी गँग सेल सारखा आहे त्यांच्या एक IG रँकचा ऑफिसर आहे, सर्वांच्या सोबत मी चर्चा केलेली आहे. कारण का एक मोठा गँग मेंबर आहे म्हणून ते सर्व लोक खूप खूप आपल्याला अप्रिशिएशन केलेलं आहे. कारण काय हे जो गँग मेंबर आहे हे आता आपल्याकडे आहे, ते कॉन्ट्रॅक्ट किलर आहे, म्हणजे पैसा घेऊन ते कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते मारतात लोकांना म्हणून ते आम्हाला सांगितलेलं आहे. आणि यांच्याकडे अजून आपण सिरियस थोडा पुढचे गेलेलं तर आपल्याला हे माहिती मिळालं की यांना दर महिन्याला एक 20 ते 25 हजार अमेरिकेकडून त्यांना भेटतात आहे.
ते अमेरिकेमध्ये जो बिन्नी गुजर जो गँग लीडर आहे यांच्या, त्यांचा भाऊ आहे सौरभ गुज्जर म्हणून, तो USA ला राहतात. ते दर महिन्याला यांना 20 ते 25 हजार ते यांना पाठवतात. आणि जो तुम्ही पेपरमध्ये एक अजून गँग लीडर आहे जो गोल्डी ब्रार म्हणून, हे गोल्डी ब्रार आणि बिन्नी गुजर हे दोनों USA मध्ये सोबत राहतात. म्हणून हे यांना आपला जो भूपेंद्र सिंग ज्यांना आपण पकडले त्यांना आपल्याला कबूल दिलेला आहे. आणि आपल्याला हे काम केल्याच्या याच्या कामच्या मागे टोटल आपला API LCBच्या संतोष मनवर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांना मी खूप खूप अभिनंदन करतो.
गणपती बाप्पा मोरया.
Thank you.
आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसवून देखील दिलं जाईल. यासाठी आजच MG group, MG drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क 8999390032.